जय हिंद मित्रांनो, तुमचं MahaGovtExams या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आपण काही वनरक्षक भरतीमध्ये विचारण्यात आलेले मागील प्रश्न काही बघणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून हे तुमचे प्रश्न खूप इम्पॉर्टंट असेल, तुम्हाला हेल्पफुल मदतदायक होतील काही प्रश्न. तर चला सुरू करूया. पहिला प्रश्न आहे, भारतातील सर्वात लांब पश्चिम वाहिनी नदी कोणती आहे? मित्रांनो, तुम्हाला आन्सर येत असेल तर तुम्ही कमेंट करा, याच्यामुळे काय होईल तर तुमची रिव्हिजन होईल. तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक ए, नर्मदा. या ठिकाणी ही पश्चिम वाहिनी भारतातील सर्वात लांब नदी आहे. कोणती? तर नर्मदा, ऑप्शन क्रमांक ए. पुढचा प्रश्न, राष्ट्रीय वनविषयक धोरणानुसार किती जमीन जंगल व्याप्त असावी? किती टक्के जंगल व्याप्त असावी राष्ट्रीय वनविषयक धोरणानुसार? तर 33%, ऑप्शन क्रमांक डी याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, संविधान सभेने कोणत्या दिवशी राष्ट्रीय ध्वजाची स्वीकृत केली होती? कोणता दिवस होता? तर 22 जुलै 1947, ऑप्शन क्रमांक सी याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, भारतात 14 बँकेचे राष्ट्रीयकरण डॅश डॅश रोजी झाले. कोणत्या रोजी झालेले? मित्रांनो, तुम्हाला इयर तर सगळ्यांना लक्षात असेल 1969, पण तारीख पण विचारली आहे, तर याची करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक बी, 19 जुलै. पुढचा प्रश्न, यांत्रिक ऊर्जेचे विद्युत ऊर्जेत रूपांतर करणारे उपकरण म्हणजे कशाने केले जातात यांत्रिक ऊर्जेचे रूपांतर विद्युत ऊर्जेत? तर जनरेटर, ऑप्शन क्रमांक सी याचा करेक्ट आन्सर असेल. त्याला mechanical energy into electrical energy असे म्हणतात. पुढचा प्रश्न, रिकाम्या जागी कोणतं अक्षर येतील? लॉजिकचा प्रश्न आहे मित्रांनो, तुम्हाला येत असेल तर तुम्ही व्हिडिओला पॉज करा आणि सोडवा. तर कसं सोडवणार आहात पहा. काय ABCD ABCD F G असं झेडपर्यंत जे सिरीज आहे ते बघा. तर सगळ्याचे पहिले पहिले ते बघा, जे के एल एम, म्हणजे लगेच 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 चालू होतं, जे के एल एम. तर काय येणार इथं पहिला एन. एन याच्यात दोन ऑप्शनमध्ये आहे, ए आणि डीमध्ये. त्यानंतर काय के, आता सेकंड प्लेस चेंज करा, चेक करा, के एल एम एन, आता काय येणार ओ. तर एकाच ऑप्शनमध्ये ऑप्शन क्रमांक ए, तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक ए. पुढचा प्रश्न, संसदेत राष्ट्रपतीद्वारा अँग्लो इंडियन समुदायाचे किती सदस्य नामांकित केले जाऊ शकतात? किती सदस्य? तर 2 सदस्य, ऑप्शन क्रमांक ए याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, अल निनो या विरुद्ध परिणामाला काय म्हणतात? अल निनोला काय म्हणतात? ला लिनो, ला निनो.
ऑप्शन क्रमांक ए याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, भारतातील खालीलपैकी कोणत्या राज्यात प्रथम कार्बन मुक्त राज्य झाले आहे? कोणतं राज्य प्रथम कार्बन मुक्त झालेलं आहे भारतातले? तर हिमाचल प्रदेश. ऑप्शन क्रमांक सी याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, भारताची इथेनॉलवर धावणारी पहिली बस सुरुवात येथे झाली. कोणत्या ठिकाणी झालेली आहे इथेनॉलवर धावणारी भारतातील पहिली बस? तर नागपूर या ठिकाणी. ऑप्शन क्रमांक सी याचा करेक्ट आन्सर असेल. नागपूर या ठिकाणी भारतातील पहिली इथेनॉलवर धावणारी बस सुरू करण्यात आली आहे. Thank you friends. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच कंटिन्यू सिरीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.